खाऊन उरलेला बरका किंवा रसाळ फणसाचे करायचे काय असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आजचा हा माझा व्हिडिओ नक्की पहा. म्हणजे सांदण किंवा फणसाची इडली. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सांदण बनवण्यासाठी सर्वात आधी आपण फणसामधले गरे सर्व काढून घ्यायचे आणि त्यातली बी वगैरे सगळं काढायचं. त्यातला फक्त गऱ्याचा वापर आपण करायचा. आणि हे व्यवस्थित काढून झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामधून बारीक असे फिरवून घ्यायचे. मिक्सरमधून बारीक वाटत असताना याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. हे आपण चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकतो, पण मिक्सरला लावलं तर आपला वेळ वाचतो. आता इथे पाहू शकता की माझा सर्व हा रस काढून झालेला आहे. हा जवळजवळ तीन वाटी एवढा आहे. जेवढा आपला फणसाचा रस असणार तेवढेच आपण तांदूळ स्वच्छ धुवून थोडे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. म्हणजेच तांदळाचा थोडा रवा करून घ्यायचा आणि ते त्या रसामध्ये मिक्स करायचा. साधारण मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा वेलची पूड घालून सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. थोडा चवीला कमी गोड असल्यामुळे त्याच्यामध्ये मी अर्ध वाटी एवढा गूळ घातलाय आणि व्यवस्थित असे मिक्स करून झाकून आठ तास ठेवायचे किंवा रात्रभर ठेवायचे. इथे पाहू शकता की त्याच्यामध्ये व्यवस्थित असा गूळ वितळला गेलाय, पण थोडं ते घट्ट आहे म्हणून त्याच्यामध्ये मी अर्धा पेला एवढं पाणी मिक्स करणार आणि ते व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता इडलीच्या भांड्याला आपण व्यवस्थित असं तेल लावून त्याच्यामध्ये त्या साच्यामध्ये हे पीठ आपण भरून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण इडल्यांना दहा ते पंधरा मिनिटं वाफवतो तसंच हे सुद्धा इडल्या आपण दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटांनंतर थंड झाल्यावरती याच्यातून इडल्या आपण काढायच्या. अशाच पद्धतीने आपण वाटीमध्ये सुद्धा हे आपण करू शकतो. अशा पद्धतीने मऊ आणि फुललेलं आपलं फणसाचं सांदण हे तयार होतं आणि फणस सुद्धा वाया जात नाही.